सर्वोच्च न्यायालय दिल्लीच्या अंतिम निकालानुसार परीक्षा वीक्षाधीन कालावधी पूर्ण करण्यात यावा या मागणीसाठी निवेदन parbhani येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील सर्व प्रकल्पग्रस्त कर्मचाऱ्यांच्या वतीने आज बावीस जुलै रोजी कुलगुरू यांना देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की पंधरा जुलै दोन हजार नऊ व दिनांक एकतीस जुलै दोन हजार नऊचे शासनपत्र तसेच विद्यापीठ जाहिरात सव्वीस ऑगस्ट दोन हजार नऊच्या नुसार उच्च न्यायालय खंडपीठ न्यायालय औरंगाबाद यांच्या अंतिम निकाल एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंधरानुसार प्रकल्पग्रस्त कोट्यातून नामनिर्देशकाचे गट क व गट ड मध्ये दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार सतरानुसार सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेले विशेष अनुमती याचिका अंतिम निकालाआधी अधीन राहून दोन वर्षाच्या परीक्षा विधाधीन कालावधीच्या अटी व शर्तीच्या अधीन राहून नियुक्त आदेश देण्यात आले आहे. परंतु शासनाने सर्वोच्च न्यायालय दखल घेत केलेली विशेष अनुमती याचिका न्यायालयाने अठरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी निकाली काढत उच्च न्यायालयाच्या निकालात हस्तक्षेप करण्याची गरज नाही असा निर्णय देऊन उच्च न्यायालयाची रिट याचिका क्रमांक तेरा तीस दोन हजार चौदा चौऱ्याण्णव पन्नास दोन हजार चौदा निर्णय कायम ठेवण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णयानुसार सर्व प्रकल्पग्रस्त कर्मचाऱ्यांनी परीक्षाधीन कालावधी पूर्ण करण्याबाबत उपरोक्त विषयाप्रकरणी कुलसचिव यांच्याकडे रितसर अर्ज सादर केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय पारित होऊनही पंधरा मे महिन्यांपेक्षा अधिक कालावधी झाला असून याबाबत आजपर्यंत कोणताही निर्णय झालेला दिसून येत नाही. उपरोक्त प्रकरणी सहानुभूतीपूर्वक विचार करण्यात येऊन सर्वोच्च न्यायालयाचे न्याय निर्णयाचा अवमान न करता हे प्रकरण निकाली काढण्यात यावे व पाच ऑगस्टपर्यंत कारवाई न झाल्यास नाईलाजास्तव विद्यापीठ गेटसमोर आमरण उपोषण करण्यात लागेल असा इशाराही प्रकल्पग्रस्त कर्मचाऱ्यांनी या निवेदनाद्वारे दिला आहे. नवनिर्वाचित विधान परिषदेचे आमदार राजेश विटेकर हे parbhani दौऱ्याला असता प्रकल्पग्रस्त कर्मचाऱ्यांची कुलगुरू यांना भेटण्या अगोदर आमदार राजेश विटेकर यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना आमच्या भावना कळवा असे निवेदन देण्यात आलेले आहे.
विद्यापीठ प्रकल्पग्रस्त वतीनं निवेदन देण्यात आले आहे व्ही सी साहेबांना. अठरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सुप्रीम कोर्टाचा निर्णय प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने असूनही कुलसचिव कार्यालय व कुलगुरू कार्यालय आमच्याबद्दल भेदभाव करत आहे, अन्याय करत आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय असतानासुद्धा आम्हाला परीक्षाधीन कालावधी पूर्ण करत नाही. पदोन्नतीसाठी पात्र असतानासुद्धा पदोन्नतीही दिली जात नाही. यामध्ये आमचंच नुकसान नसून प्रकल्पग्रस्त कर्मचारी एकशे अठ्ठावीस आहेत, त्यापैकी एकशे दहा कर्मचारी तर क्लास फोरचे आहेत, फक्त अठरा कर्मचारी क्लास थ्रीचे आहेत. आणि यामध्ये सर्वला सर्व क्र-, कर्मचारी वर्ग तीनचे आणि वर्ग चारचे पदोन्नतीसाठी पात्र आहेत. पदोन्नतीसाठी पात्र सप्टेंबर दोन हजार तेवीसलाच आहेत. दोन हजार तेवीसपासून आज दोन हजार चोवीस आलं तरी पण विद्यापीठ मुद्दाम टाळाटाळ करत आहे. प्रकल्पग्रस्ताला कोणत्याही अटीशर्तीवर प्रमोशन देऊ शकतं. सर्वोच्च न्यायालयापेक्षा कोणीच मोठा नसताना सुद्धा कुलगुरू आणि कुलसचिव कार्यालय आम्हाला मुद्दामहून भेदभाव करत आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचे रुकलेले परीक्षाधीन कालावधी आणि पदोन्नती देण्यात यावी, अन्यथा आम्ही विद्यापीठ गेटसमोर पाच ऑगस्ट नंतर आमरण उपोषण करणार आहोत.